पत्रकार दिनाचे औचित्य साधून भाजपचे नेते रामकृष्ण वेताळ यांच्या वतीने पत्रकाराचा करण्यात आलाय सन्मान.
शॉर्ट नोटीसवर मी या ठिकाणी बोलवलं. मगाशी पराग जे असतील, अनेक पत्रकारांनी त्यांच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये विषय मांडला. मी जरी सामान्य कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचे एक पदाधिकारी म्हणून जर असलो तरी निश्चितपणे भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याची सुद्धा व्यथा ऐकून घेणारी एक सिस्टम आहे आणि त्या सिस्टमच्या माध्यमातून मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय देव देवेंद्रजी किंवा एकनाथजी असतील किंवा अजितदादा असतील किंवा केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेब कणखरपणे दहा वर्ष काम करतायत, मोदीजींच्या कानावरती घालण्याचा विषय असेल किंवा अमितभाईंच्या कानावरती निश्चितपणे घालण्याचा मी प्रयत्न करेन, जेणेकरून माझा सामान्य पत्रकार हा सुरक्षित राहिला पाहिजे, त्याच्या स्वतःच्या अधिकारावरती गदा आली नाही पाहिजे. हे निश्चितपणे माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता हा आवाज पत्रकारांचा निश्चितपणे केंद्र असेल किंवा राज्य सरकारमध्ये उठवण्याचा माझ्यासारखा कार्यकर्ता करेल. आपण निश्चित राहावा. तुम्ही बेधडकपणे समाजामध्ये जो चुकतो त्याला चुकतं म्हणायची हिंमत ठेवा. समाजामध्ये जो चांगलं काम करतो तो चांगलं काम केलेलं उचलून धरण्याची हिंमत ठेवा. समाजामध्ये नवीन नवीन युवक राजकारण आणि समाजकारणामध्ये आले पाहिजेत, यासाठी खऱ्या अर्थानं आपण सगळ्या पत्रकार बांधवांनी काम केलं पाहिजे. भविष्यामध्ये आपला भारत महासत्तेच्या दिशेनं वाटचाल करतोय आणि हा भारत महासत्ता बनत असताना त्यामध्ये आपल्यासारख्या पत्रकारांचा सुद्धा सिंहाचा वाटा असला पाहिजे. यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि येणारा भारत हा जगामध्ये महासत्ता बनवण्यासाठी तुमच्या सगळ्यांचा सुद्धा वाटा त्यामध्ये असला पाहिजे, असेही आपण सगळ्यांनी काम करावं. राजकारण राजकारणाच्या पद्धतीने होत असतं, परंतु समाज सुरक्षित राहावा ही खऱ्या अर्थानं भूमिका ही आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. राजकारणामध्ये जय पराजय हा निश्चित ठरलेला असतो.